आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, त्यामुळे बातमी सांगण्याच्या अगोदर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. बातमी अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, जून हप्ता प्लस जुलै हप्ता सुरू, याबद्दल आपण सर्व माहिती बघूया. जून प्लस जुलै हप्ता 3000 रुपये सुरू, याबद्दल मी तुम्हाला सर्व काही माहिती सांगतो. हा हप्ता दोन्ही हप्ता सुरू झालेला आहेत. तुमच्या खात्यात 3000 रुपये अजून आले नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, पहिले एक महत्त्वाची बातमी रेशन कार्ड धारकांसाठी. रेशन कार्ड धारकांसाठी बातमी अशी आहे की आता तुम्हाला 3 महिन्याचे रेशन मिळणार आहे. 3 महिन्याचे रेशन मिळणार आहे आणि पावसाचं वातावरण बघून पावसामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 3 महिन्याचे जे काही रेशन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी बातमी आहे, 3 महिन्याचे रेशन तुम्हाला मिळणार आहे. चला जून महिना आणि जुलै महिन्यासंदर्भात माहिती बघू. ladki bahin योजनेचे जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र जरी दिला गेला तर खूप मोठी बातमी आहे, पण तसं होऊ शकत नाही. फक्त जून महिन्याचेच 1500 रुपये तुमच्या खात्यात या महिन्यात येऊ शकतात. हां, जरी निर्णय घेतला, या पहिले पण असा निर्णय झालेला की 3000 रुपये तुम्हाला 2 महिन्याचे आलेले आहेत, तसा निर्णय झाला तर मग 2 महिन्याचे 3000 रुपये येऊ शकतात.